स्नेहवर्धन प्रकाशनातर्फे डॉ. जयवंत अवघडे लिखित पतंगाची भरारी या कादंबरीचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉ. सदानंद मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. BMCC महाविद्यालय, पुणे येथे झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक कार्याध्यक्ष मसापा पुणे मिलिंद जोशी, अध्यक्षस्थानी इस्कॉन रावेत गोपती दास, प्रमुख उपस्थितीत आरोग्य वैद्यकीय अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका डॉक्टर लक्ष्मण गोफणे, प्राचार्य राजेश कुचेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर जयवंत अवघडे यांची कादंबरी सध्याच्या ढासळणाऱ्या कुटुंब व्यवस्थेच्या संदर्भात वाचायला पाहिजे आणि योग्य वेळेला योग्य प्रकारची कादंबरी लिहिली, योग्य प्रकारचा सामाजिक आणि साहित्यिक हस्तक्षेप केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
डॉक्टर जयवंत अवघडेंनी लिहिलेलं हे ही जी कादंबरी आहे पतंगाची भरारी, अतिशय सुंदररित्या वर्णन केलेलं आहे आणि मी असं म्हणेन की सध्याच्या समाजाला एकत्रितपणे राहून जीवनामध्ये आनंद घेण्यासाठी ही कादंबरी निश्चितच मदत करेल.
जयंत अवघडे यांची पतंगाची भरारी ही जी कादंबरी आहे तीमध्ये उभारणीची कथा त्यांनी सांगितलेली आहे. आज सगळीकडे आपल्याला कोसळणीच्या कथा दिसत आहेत, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी समाजाच्या उभारणीची जी कथा मांडली ती महत्त्वाची आहे. आणि सत्वशील जगणाऱ्या एखाद्या कुटुंबांनी भरारी घेऊन आपलं कुटुंब कसं सावरलं आणि शिक्षणाचं महत्त्व देखील या कादंबरीतून अधोरेखित झालेलं आहे. ही उत्तम कादंबरी सर्वांनी आवर्जून वाचली पाहिजे.
कुटुंबातील कर्ता पुरुष जेव्हा जग सोडून निघून जातो आणि घरातील सर्व जबाबदारी पत्नीवर, तिच्या 4 मुलं आणि एका मुलीसह पडते, तेव्हा ती स्वतःच्या कर्तृत्वाने उभी राहते आणि एक आदर्श उदाहरण समाजापुढे ठेवते. अशा वास्तववादी कादंबरीचे लेखन करणारे डॉक्टर जयवंत अवघडे यांना मान्यवरांकडून भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या.
आजचा पतंगाची भरारी हा पुस्तक प्रकाशन सोहळा झालेला आहे. समाजव्यवस्थेमध्ये आज जी एकमेकाबद्दलची दुरावस्था होत चाललेली आहे, तर त्यामध्ये समाजामध्ये एकमेकाशी आपुलकी, नाळ आणि प्रेम सहवास वाढवावा आणि आदर्श कुटुंब व्यवस्था पुन्हा एकदा नव्याने निर्माण व्हावी ही सदिच्छा व्यक्त होण्यासाठी किंवा ही इच्छापूर्ती होण्यासाठी मी ह्या कादंबरीचं समाजासमोर वास्तव चित्रण मांडलेलं आहे. याचा समाजाला उपयोग व्हावा ही त्यामागची.